श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल हा आहे आपला अखंड नामजप सप्ताह. कारण येते आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर अक्कलकोटमध्ये तर खूप सुंदर असा सोहळा साजरा केला जातोच. त्याचबरोबर तुम्ही ज्या खेड्यामध्ये, ज्या गावामध्ये किंवा ज्या शहरामध्ये राहत असाल तिथे सर्वत्र स्वामींचं मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, काहीच नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा सेवा करू शकता. जर तुमच्या घराजवळ एखादं स्वामी प्रणित केंद्र असेल तर त्या केंद्रात जाऊनसुद्धा तुम्ही ह्या सेवा करू शकता. तर अखंड नामजप सप्ताह हा केंद्रामध्ये केला जाणारा खूप मोठा उत्सव असतो. यामध्ये तुम्ही अखंड नामजप सप्ताह ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी पहा, पुरुष किंवा महिला सेवेकरी म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या सेवा करू शकतात. फक्त तुम्हाला जर मासिक धर्म येत असेल तर त्याच्या आधी तुम्ही ह्या सेवा केला तरी चालतील, म्हणजे तुम्ही घरच्या घरी ह्या सेवा करू शकता. त्याच दरम्यान जर तुम्हाला मासिक धर्म येत असेल तर गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकत नाही, पण स्वामी चरित्र सारामृत हे आपण करू शकतो. तर अखंड नामजप सप्ताह हे काय आहे ते पहिला पाहू. तर बघा, स्वामी केंद्रांमध्ये अखंड स्वामीचरित्र सारामृताचं वाचन केलं जातं. त्याच्यामध्ये प्रहर सेवा असं त्याला म्हणतात. तर प्रहर म्हणजे सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेमध्ये मुली किंवा महिला सेवेकरी ज्या असतात तर त्या सेवा करत असतात आणि रात्री आठ ते सकाळी आठ या वेळेमध्ये पुरुष सेवेकरी सेवा करत असतात. तर यामध्ये अखंड स्वामीचरित्र सारामृताचं पठण केलं जातं. म्हणजे सपोज आता मी नाव दिलेलं आहे तर एक तासासाठी, तर ह्या एक तासामध्ये मी स्वामीचरित्र सारामृत वाचेल आणि त्यानंतर मग दुसऱ्यांनी ज्यांनी नाव दिलं आहे किंवा जे ज्यांची इच्छा आहे तर ते करू शकतात. तर तुम्हालासुद्धा असं अखंड नामजप सप्ताहामध्ये त्यामध्ये स्वामीचरित्र सारामृताचं पठण केलं जातं. वीणावादन होते. ते वीणावादन म्हणजे अखंड ही वीणा सात दिवस अजिबात खाली ठेवले जात नाही. कंटिन्यू ह्याच्यावर सेवेकरी एक झालं की एक दुसरा असा या पद्धतीने साखळी पद्धतीने वीणावादन होतं. तसेच श्री स्वामी समर्थ या जपाचं माळेवर जप होतात. म्हणजे दोन स्वामीचरित्र सारामृत वाचणारे सेवेकरी, दोन वीणा वाजवणारे सेवेकरी, दोन श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणारे सेवेकरी, ह्या सेवा अखंड चालतात, सात दिवस चालत असतात. तर या अखंड नामजप सप्ताहामध्ये या प्रहर सेवा नक्कीच करा. तर प्रहर सेवेचा खूप सुंदर असा अनुभव प्रत्येक आपल्या भगिनी आणि सेवेकरी दादा यांना सगळ्यांनाच आहे. प्रहर म्हणजे आपण रात्रंदिवस स्वामी स्वामींचे नामस्मरण करतो, तिथं पहारा देतो. तर आपण स्वामींच्या या केंद्रामध्ये जाऊन प्रहर सेवा करत असतो तेव्हा महाराजसुद्धा आपल्यासोबत असतात आणि खूप सुंदर अनुभव माझासुद्धा प्रहर सेवेचा आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कृपा करून वेळात वेळ काढून प्रसंगी सुट्टी टाकूनसुद्धा तुम्ही प्रहर सेवा करा. खूप सुंदर असा अनुभव येतो. तुम्हाला कुठलीही जायची गरज नाही.
सेवेचं फळ नक्कीच मिळत असतं. तर गरज असते निस्वार्थ सेवा करायची. तर हे झालं अखंड नामजप सप्ताह आणि प्रहर सेवेबद्दल. त्याचबरोबर पहा, काही केंद्रांमध्ये ही सेवा होते, काहीमध्ये जागा अभावी होत नाही. तर स्व ह्या सप्ताहामध्ये आपल्या गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आणि त्याची सांगता ज्या दिवशी पुण्यतिथी असेल त्या दिवशी करता येते. म्हणजे सप्ताहाचं वाचन करून सात तुम्ही उद्यापन करू शकता. तर गुरुचरित्र पारायणसुद्धा अख्खं खूप महत्त्वाची सेवा आहे. तर तुम्हाला काही संकल्प घेऊन ही सेवा करायची असेल तर नक्कीच तुम्ही संकल्प घेऊन ही सेवा करू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही गुरुचरित्र पारायण करू शकतं. फक्त आपल्याला जर मासिक धर्म अडचण येणार असेल तर आपण ह्या सेवा करू नयेत. तर तुम्ही तुमच्या जे मासिक धर्माच्या त तारखा असतील त्या तपासूनच तुम्ही ह्या सेवेला बसा. नसेल तर तुम्ही आधीसुद्धा ही सेवा करू शकता. म्हणजे वीस ते सव्वीस ह्या काळात तुम्हाला जर मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही आत्तापासूनसुद्धा ह्या सप्ताहात तुम्हीसुद्धा पारायण हे करू शकता. आणि अचानकपणे काही म्हणजे मासिक धर्म आला किंवा काही अडचण आली, काही सूतक आलं तर त्या केसमध्ये तुम्ही तुमची ही जी सेवा आहे तर ती कु दुसरा कोणीतरी सेवेकरी नक्कीच पूर्ण करायला हवा. कारण गुरुचरित्र पारायण हे आपल्याला अर्धवट सोडता कामा नये, कधीच अर्धवट सोडू नये. तर तुम्ही जर कर घरात तुम्हाला सूतक आलं असेल तर बाहेर तुमचे जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना कृपा करून विनंती करून तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही घरात तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल तर तुमच्याऐवजी तुमचे घरातली कुणीही व्यक्ती केली तरी चालतात. तर ती से म्हणजे तो जो पारायण आहे अखंड पडल्यामुळे तुम्हाला तो धरता येणार नाही, पण तो अर्धवटही सोडायचा नाही, कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि त्याचे पालन काही अंशी आपल्याला करावंच लागतं. खूप काही अवघड नाही आहे. तर गुरुचरित्र पारायण कसे करावे याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही कृपा करून बघू शकता. तर अजून तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा आहे याबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट्स म्हणून मध्ये सांगू शकता की तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी आहे, तर नक्कीच त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल परत एकदा की गुरुचरित्र पारायण कसे करावे, नियम काय आहेत. तर त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृत, तर तुम्ही कमीत कमी अकरा एकवीस वेळा स्वामीचरित्र सारामृताचे पठणसुद्धा करू शकता. तर त्याचबरोबर तारक मंत्र, स्वामी समर्थांच्या तारक मंत्राची तर अद्भुत अशी अनुभूती आहे. तर तारक मंत्राची सेवासुद्धा तुम्ही करू शकता. तर दररोज अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा जे काही कमीत कमी एकदा न चुकता असं जे काही तुम्हाला संकल्प करून सेवा करता येईल तर ती नक्कीच सेवा ही आपल्याला अखंड नामजप सप्ताहामध्ये करायची आहे. तर या अखंड नामजप सप्ताहामध्ये सर्वत्र सुंदर असं वातावरण आहे आणि एक आपल्याला पुण्याचा बँक बॅलन्स वाढवायची एक संधी आपल्याला नक्कीच येते. तर नक्कीच तुम्ही ह्या स्वामी स स्वामींच्या पुण्यतिथीबद्दल जी अखंड नामजप सेवा आहे ती नक्कीच करायला सुरुवात करा आणि तुमचा अनुभव नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता. तर स्वामी सेवा मार्गदर्शन at the rate Gmail dot com हा माझा ईमेल I D आहे. तर यामध्ये जाऊन तुम्ही मला कनेक्ट कराय करू शकता, तुमचे अनुभव शेअर करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन नोटी व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.